जवळ धरायला लावलेलं आहे तुला इकडे. हो, काय करता?
हे काँग्रेस कापू राहिलो या या कातरने.
काँग्रेस कापित? हे बघा.
आपल्याला इळ्याने कोयत्याने हात दुखतात.
बरं एक मिनटं थांबा, आम्हाला आहे ना तुमची मुलाखत घ्यायची आहे. आम्हाला या कात्रीविषयी ना व्यवस्थित सांगा. दोन मिनटं बंद करा त्या कात्री. बंद केल्या ना? तर मला तुमचं सर्वप्रथम नाव नाव गाव, तुमचा पत्ता सांगा. तुमचं नाव सांगा प्रथम.
अं, माझं नाव ज्ञानेश्वर दत्तोबा दुबाले, राहणार नांदूर, तालुका राहता, जिल्हा जिल्हा अहिल्यानगर.
राहणार? तालुका? जिल्हा कुठ जिल्हा कुठला म्हणले? बरं, आता हे तुमच्या हातात काय पाहतोय नेमकं मी, हे काय नेमकं?
ही बॉश कंपनीची कातर आहे.
हां,
तर ही आपण अं, झाडं वगैरे छा छाटणीसाठी आणली होती.
ही मशीन का?
हो, पेरूचे झाडं छाटणीसाठी. ही चार्जिंगवरची आहे.
हां,
तर आपण अं, याने ना अं, आंब्याचे कटिंग करू शकतो, पेरूची कटिंग करू शकतो.
म्हणजे ह्या कात्रीनी गुलाबाची कटिंग होती का?
हो, सगळ्या प्रकारची शेवग्याची कटिंग होती.
शेवगा, पेरू, चिक्कू, डाळिंब,
सर्व प फळझाडाची.
सीताफळ सगळे.
अ, हो.
तर मला एक सांगा, आता ह्या कात्रीची किंमत काय आहे?
एक कात्रीची किंमत पंधरा हजार रुपये.
पंधरा हजार रुपये.
हो.
आणि ही बॅटरी का तिला?
हिला बॅ बॅटरी आहे, बारा व्होल्टची बॅटरी आहे.
त्यांना कातर दाखव.
हे बघा, बारा व्होल्टची बॅटरी आहे.
शेतकरी बंधूंनो, ही कातरी ती पंधरा हजार रुपयामध्ये आणि एक किलो वजन आहे हिचं, चांगली हेवी कातर आहे आणि ही बॅटरी आहे तिला. तर साहेब, ही बॅटरी किती वेळ चालते हो एकदा चार्जिंग केल्यावर?
एकदा चार्जिंग केली तर पाच तास चालते.
पाच तास.
हो.
दिवसातून दोन बॅटऱ्या अशा.
हं, दोन बॅटरी.
तर ह्या कात्री बरोबर दोन बॅटऱ्या येतात ना?
दोन बॅटरी आहेत.
एक कातर आणि दोन बॅटऱ्या पंधरा हजार रुपयामध्ये.
हा,
नाही नाही, नुसती कातर पंधरा हजार रुपयाला आहे ना?
नुसती कातर पंधरा हजाराला आहे, त्याच्याबरोबर एकच बॅटरी येते.
एकच बॅटरी ती. आणि एक बॅटरी आणखीन जर मागवायची म्हणली तर तिची किंमत?
अं, त्याला पैसे लागतात,
त्याला पैसे साधारण दोन अडीच हजार रुपये लागत असतील.
अडीच हजार रुपये लागतात.
म्हणजे सतरा हजार रुपये एका कात्रीचा खर्च आहे बा.
हो.
तर मला एक सांगा, मी सकाळी चाललो होतो इथून, तुमचं काम बघितलं. आता हे तुम्ही दोन एकर क्षेत्र आहे, त्यांना क्षेत्र दाखवा हे सगळं आणि काँग्रेसचे ढिगं वगैरे दाखवा.
पूर्ण असं काँग्रेस काढलेलं आहे दोन माणसांनी.
हे दाट काँग्रेस दाखवा त्यांना, हे दाट. हे बाई असं.
हे असं काँग्रेस होतं, कांदे केलेले होते आपण. आपण काय खुरपणी वगैरे केली नव्हती याच्यात.
हां, तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला सांगतो, तुम्ही काँग्रेस बघू शकता किती दाट होतं. आणि ह्या शेतकरी बांधवांनी ते आणि त्यांची मंडळी फक्त दोन व्यक्तींनी हे सर्व काँग्रेस एका दिवसात बाजूला काढलेले. दोन एकर क्षेत्र साफ केलं ना दिवसातून.
दोन एकर क्षेत्र दोन ते अडीच तासात साफ केलेलं आहे.
बरं, हे तुम्ही कांद्याचं वावर आहे, कांदा पहिला काढून घेतला आणि नंतर याला काही बाया वगैरे बघितल्या असतील ना साफ करायला?
बायांनी मागितलं होतं उक्त दहा हजार रुपयाला, दोन एकर दहा हजाराला.
दोन एकर दहा हजार रुपयाला. आणि मग तुम्ही या कात्रीच्या सहाय्याने एका दिवसातच.
मी पहिलीच कातर घेतली होती तर घरात पडून होती, तर मग कोयत्याने मी एक दोन झाडं तोडली तर हात दुखायला लागला.
हां हां
हे याचे बेट बघा तुम्ही, दाखवा.
हां हां
हे बघा एवढं झाड आहे खोड्याचं, कोयत्याने पण किती पण टोले मारावं लागते.
हम्म. मोठा काँग्रेस घेऊन आम्हाला कटिंग करून दाखवा बरं त्याची.
हे बघा किती मोठं झाड घ्यायचं आणि याला कोयत्याने दोन तीन फटके आणावं लागते.
दाखवा बरं मला एकदा चालून पाहू द्या.
हे बघ दोन वेळा प्रेस करायचे.
शेतकरी बंधूंनो, आपण यांची कातर बघूया. आता बाई ही काँग्रेस आहे ना, अंगठ्याच्या अंगठ्याच्या डबल आहे. ही कातर बघू शकता किती छान काम करते. तुम्ही एकदम स्पीडमध्ये चालवत असाल का हो ही कातर?
हम्म
आणि हिची काही असं बोट वगैरे अडकलं तर?
नाही, बोट नाही अडकत तिथं, बोट घालायचं नाही,
शेतकरी बंधूंनो, बॉश कंपनीची कातर आहे. ह्या बघा, ही हे बॉश प्रोफेशनल आणि एकदम हेवी कातर आहे. हिच्यात फक्त चालवताना ना बोट वगैरे काहीच अडकत नाही. ह्या साहाय्याने इथं बघा असं.
बोट फक्त पुढं लावायचं नाही.
हम्म ह्या साहाय्याने कातर चालती. फक्त इथं बोट कुठं असं कटिंग वगैरे करताना अडकून द्यायचं नाही आपल्याला, फक्त अशी सिंपल कटिंग करायची आहे. ह्या बघा अशी बरोबर तुमची कातर. आणि मला एक सांगा तुम्ही,
हे बघा एकदम चालवायला पण इझी आहे, फास्ट होतं एकदम काम.
हां
हे बघा किती फास्ट होत आहे.
हम्म काम एकदम फास्ट आहे.
हे बघा, हे बघा, हे बघा, बघू शकता छोटाले सुद्धा निघत आहे त्याच्यात.
नाही नाही, तुम्ही ऐका ना, आता मला तू थोडी माहिती द्या, कारण की तुम्ही आता भरपूर काम केलेलं आहे, आता थोडंसं राहिलेलं आहे वाटतं एक दोन गुंठे.
हो एवढंच राहिलेलं आहे, एक दोन दोन तीन गुंठे राहिलेले एवढं आता
तर मला एक सांगा, ही कातर परवडती ना भरपूर?
भरपूर परवडते.
म्हणजे आज तुम्ही दोन कात्रीच्या सहाय्याने दोन एकर म्हणजे दहा हजार रुपयाचं काम याचं केलंय.
माझे माझं हे दोन दोन एकर क्षेत्र काँग्रेस काढून झालं ना, त्याच्यातच या का कात्रीची किंमत वसूल झालेली.
हम्म कात्रीचे पैसे वसूल. शेतकरी बंधूंनो, दोन एकर काँग्रेस काढलं यांनी आज आणि एका कात्रीचे पैसे लगेच वसूल, कारण की कातर पंधरा हजार रुपयाची. आणि याच्यानी काट्या जसे की काट्या असतात, पाल्याची झाडं असतात.
तुम्ही काट्या काट्या तोडू शकता, बाबळीच्या झाडाचे कटिंग करू शकता, कशाची कटिंग करू शकते,
हम्म हम्म म्हणजे टोटल कटिंग होती बहिणी. आणि समजा जर ही कातर समजा आता एखाद्या शेतकऱ्याने मागवली तुमच्याकडून, एखाद्या शेतकऱ्याला जर गरज पडली, कारण की सीताफळाचे बाग असतात, आंब्याचे बाग असतात, तर तुम्ही अवेलेबल करून देऊ शकता का त्यांना?
अवेलेबल करून देऊ शकतो आपण.
आणि मग त्याची गॅरंटी वगैरे काय घेणार, वॉरंटी किती दिवसाची?
नाही, याची गॅरंटी वॉरंटी येत नाही,
नाही, असं असतं ते
सहा महिन्याची गॅरंटी याची.
सहा महिन्याची.
हो
जर बिघड बागड झाली तर नीट करून देतील.
नीट करून देतो.
आणि जर म्हणजे याच्यात कुठलाही जर पार्ट खराब झाला आणि तुम तुम्हाला एखाद्या
हम्म नाही नाही, असं ही कात्रच बनवताना अशी केलेली आहे का खराब होत नाही ही कातर.
खराब होत नाही. हम्म
आपले कसे इलेक्ट्रिक पार्ट सारखी नाही आहे.
हा, जसे चायना वगैरे कात्री येतात त्या खराब होतात, पण ही इंडियन खराब.
हा ही खा खराब होत नाही कातर. मी पहिली कातर आणली होती, तिला दहा वर्ष झाले माझ्याकडे ती जुनी कातर आहे.
हम्म अच्छा,
आणि त्याच्यानंतर मी या दोन कात्रे ऑर्डर केलेले आहे.
तिला काही टेक्निकल प्रॉब्लेम आलता का?
तिला काय झालं होतं का थोडंसं फक्त आहे ना वायर एक तुटली होती.
वायर आहे का? आणि कुठं नीट केली मग ती?
हां, ती ऑनलाईन नीट होती, मी परत पाठवली होती आणि कंपनीला सर्व्हिसला.
कंपनीला सर्व्हिसला दिली ते ना?
कंपनीची सर्व्हिस पण एकदम चांगली आहे.
हम्म.
तुमचे वायर तुटू काय होऊ, एकदम म, ते रिपेअर होऊन जाते.
हम्म. बरं ठीक आहे. भरपूर शेतकरी असे असते त्यांचे असे मनगट हात दुखत ते छोट्या छोट्या कात्रे नसतात का पाचशे रुपयाच्या?
मग माझं तेच झालं होतं, पेरूची छाटणी करताना माझा हा हात दुखत होता.
हां हां.
छाटणी करताना असं असं दाबून हा म, हात दुखत होता, त्याच्यामुळे मी हे ऑर्डर केली होती.
तुमच्या डोक्यात कसं काय आलं नेमकं पेरूच्या बागे, पेरूच्या फळबागे तुमच्याकडे भरपूर आहेत का?
पे हो, भरपूर आहे पेरूचे फळबाग, तुम्ही असं इकडं दाखवू शकता.
हा दाखवा बरं त्यांना पेरूची बाग. भव्य अशी पेरूची बाग दिसते दहा पंधरा एकर. म्हणजे ही बाग तुमचीच आहे का?
हां, हो.
अच्छा. आणि सीताफळ डाळिंब पण असतील तुमच्याकडे भरपूर?
सीताफळ डाळिंब पण घेतो आपण.
हां हां.
त्याच्यामुळं आपल्याला छाटणीसाठी कातर पाहिजे नव्हती आणि मजूर मजुराचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळं मी का- कातर ऑर्डर केली.
हां, सुरुवातीला मजूर लावून. हां. अच्छा अच्छा.
मजूर वेळच्या वेळ भेटत नाही आपल्याला.
हां हां.
अं, मजुरांचं वेगवेगळं काम चालू असतं, त्याच्यामुळं मग मी ऑर्डर केली का.
हां. तर मग ही कातर आणल्यापासून तुमच्या मजुरांचे भरपूर पैसे वाचले असतील.
भरपूर पैसे वाचले. मी बाहेरच्या पण छाटण्या घ्यायला लागलो.
हां हां.
अं, आपलं काम झाल्याच्या नंतर सीताफळाची पण छाटणी करतो.
हां हां.
गोल्डन सीताफळाची छाटणी करतो, पेरूच्या बागेची पण छाटणी करतो.
हा
आता हे आपलं क्षेत्र आहे, त्याच्यामुळं हे काँग्रेसला पण जुगाड लावलं मी.
हां हां. म्हणजे तुम्ही एक धंदा आणि व्यवसायच निवडला बुवा याचा.
हा.
आणि मला सगळ्याच असं विचारायचं, जी कपाशी असती लोक लय ताण घेतात बुवा ते.
हम्म. कपाशी पण लगेच कट होती. आणि आता कपाशीचं झाड नाही इथं नाही, तुम्हाला लगेच कट करून दाखवलं असतं.
तुम्ही भरपूर प्लॉट, आपलं बोलणं झालं ना, प्लॉट विकत घेता का डायरेक्ट कपाशीचे?
मग विकत घेतो. हा, कपाशीचे पण अं, काढण्यासाठी मजूर भेटत नाही, त्याच्यामुळं कपाशीचे पण प्लॉट काढून देतो आपण शेतकऱ्याला.
हम्म. ते काय भाव घेता एकरी? पाच सहा हजार रुपये?
एक हजार पाच हजार रुपये एकर घेतो ते पण.
आणि किती एकर होतं एका कात्रीत?
ते काय दोन तासात एक एकर होऊन जातं आपलं.
दोन माणसांना.
हा.
तर शेतकरी बंधूंनो बघू शकता, कपाशी असू द्या, गुलाब असू द्या, सर्व बागा असू द्या, फळबागा असू द्या, आंब्याची किती मोठी बाग असू द्या, अं, याची साईज काय असेल बरं? अंगठ्याच्या डबल काडी एकदम आरामशीर.
अंगठ्याच्या डबल काडी म्हणजे एवढी अंग म- पायाचा अंगठा आहे का त्याच्या एवढी काडी कट होती.
हां. किती निबर असू द्या बा.
किती निभार असू.
बरं ठीक आहे, चला एखाद्या शेतकऱ्याला गरज असेल, मी तुमचा नंबर वगैरे स्क्रीनवर टाकतो आणि त्यांना जर गरज वाटेल तर तुमच्याकडून कातर घेतील. पण कातर त्यांनी जरी घेतली आणि काही टेक्निकल जर प्रॉब्लेम आला, तुम्ही बिंदास नीट करून देणार ना?
बिंदास बिंदास एकदम.
शेतकरी बंधूंनो, ते पण शेतकरी आहेत, जर तुम्हाला खरंच गरज वाटली असेल.
आता मला मला अनुभव आलेला आहे, त्याच्यामुळं मी तुम्हाला शेअर करू राहिलो आहे का याचा अं, किती जरी मोठा प्रॉब्लेम आला तर सॉल्व्ह होतो हा.
हा हा हा. म्हणजे तुम्ही पूर्ण गॅरंटी घेतलेली आहे बा, वापरून बघितलेली आहे कातर.
हो, वापरून बघितलेली आहे मी.
अच्छा अच्छा.
आणि आपली हे जा पेरूच्या बागेच्या शेजारी कुपाट असते ना, म्हणजे कंपाऊंड असतं, काटेरी कंपाऊंड, ते पण आतमध्ये आलं तर आपण ते पण कटिंग करू शकतो याने.
हम्म. हा हा काटेरी हा. हा हा हा. आणि तुमच्या पेरूच्या बागात त्या इलायचीचे म्हणा, येड्या बाबळी अशा बोरीचे झाडं भरपूर उगत असतील.
भरपूर उगत असते. हम्म, याने साफ करतो.
तुम्ही ते यांनी साफ करत्या बा. आणि ते शेतकरी बंधूंनो, आता हे बघा, मी पण एक शेतकरी आहे. काय होतं, पाऊस जेव्हा पडतो ना तेव्हा प- का पाल्या उगतात नाही का, आणि आपण कुदळीने आणि कुऱ्हाडीने जर काढलं ते असे भातभात आवाज येतो आणि ते मातीत ते तुटत नाही.
पाले उगतात. नाही, कुऱ्हाडीने त्यांनी काय होतं, आता मजूर भेटत नाही, त्याच्यामुळं कुणी काढीत नाही, तुटत नाही.
आणि जमीन वल्ली असल्यामुळे ते तुटत नाही ना, तर याने बरोबर आपण वरच्यावर कट करून घेऊ शकतो.
हा.
तर ठीक आहे, चालेल. तुम्ही आता कात्रीची जबाबदारी घेताय, तर जर एखाद्या शेतकऱ्याला गरज जर वाटली तर तुम्ही हाय त्या भावामध्ये त्यांना ऑर्डर करू शकता का?
चालेल ना, ऑर्डर करू शकतो आपण.
चालेल. आणि बिघडल्यावर तुम्ही जिम्मेदारी घेणार ना?
जिम्मेदार घेतो आपण, नीट करून देऊ शकतो पूर्ण.
अच्छा अच्छा, तर चालेल, मी तुमचा स्क्रीनवर नंबर टाकतो.
हां, चालेल.
शेतकरी बंधूंनो, जर गरज वाटली कात्रीची, भरपूर चांगली कातर आहे आणि भरपूर कामं करणारे आहे. आता माझ्या शेजारी बघू शकता कासल्या वगैरे यांनी काढलेले आहे. तुम्हाला आता जाता जाता मी काँग्रेसचे गंज पण दाखवू शकतो. आता हे काँग्रेस पहा नेमकं किती निबर वगैरे झालेलं आहे. आता हे बघा, हे असे मस्त काढणीचं काम चालू आहे त्यांचं आणि इतकं रपरप रपरप काम आवडतंय ना, मला खूप छान वाटलं बघून. बघू शकता तुम्ही एकदम टकाटक. आज दोन एकर क्षेत्र म्हणजे सोपं नाही. म्हणजे मला थोडक्यात त्यांच्याविषयी असं सांगायचं, त्यांनी असा व्यवसाय निवडलेला आहे. दोन कात्री आपल्याला पाच हजार रुपये का हो? तुम्हाला दोन कात्री आरामशीर चार पाच हजार रुपये रोज कमवून देऊ शकता ना?
हो, पाच हजार रुपये.
अरे वा.
आणि त्याला काय पेट्रोल वगैरे लागत नाही, ही चार्जिंग वरची आहे.
हा, आणि मला विचारायचं असं, जसं आपल्या मोबाईलवर चार्जर येतो तसं त्याला चार्जर येत असेल ना?
तसा चार्जर येतो, त्याला चार्जिंग करायची.
हम्म.
अं,
आणि एक बॅटरी चार्जिंग व्हायला किती वेळ लागतो?
एक तास लागतो.
एक तास.
हा, एक बॅटरी चार्जिंग आपली जरी संपली, आपल्याला जास्त काम आलं, एक बॅटरी संपली एक तासाची, तर आपण लगेच चार्जिंग लावू शकतो तिला.
तश हां, अच्छा. <coughs> दुसरी कातर होती ना इथं, ती कातर बघू बरं इकडं.
इझी एकदम, कुणी पण करू शकते हे, कुणी पण वापरू शकते.
कुणी वापरू शकतं बा. ह्या बघा आता शेतकरी बंधूंनो, त्यांना जवळ येऊन दाखवा. ह्या बघा, ही अशी कातर आहे, खूप सोपी आहे. फक्त असं दोन बोटांनी असं थोडं प्रेस करायचं आहे आणि ही आपल्याला बॅटरी काढून घ्यायची आहे. बॅटरी बघ, आणि निथेनॉलची बॅटरी दिसते वाटतंय.
ही बॅटरी असते बघा. हो, लिथियम बॅटरी आहे, म्हणजे आपल्या मोबाईल सारखी बॅटरी आहे.
तर बॅटरी खूप हां एकदम पॉवरफुल बॅटरी आहे आणि शंभर सव्वाशे ग्रॅम वजन आहे फक्त. शेतकरी बांधव सांगतात ही पाच घंटे चालती. ही एकदा आपल्याला टाकली का दुसरी बॅटरी चार्जिंग करून ठेवायची आहे. म्हणजे ही पाच तास चालणार आणि दुसरी बॅटरी पाच तास चालणार, तुमचं दिवसभर काम थांबणार नाही. आणि संध्याकाळी तुम्ही घरी गेल्याच्या नंतर कातर चार्जिंगला लावू शकता आणि आपली लगेच संपल्याच्या नंतर लावू शकता इथून आणि एका तासात.
मी त्याच्यासाठी दोन बॅटरी आणलेल्या आहे.
हां हां,
ही एक बॅटरी संपली का ती बॅटरी टाकायची आपली.
तुमच्याकडे अशा भरपूर बॅटरी असतील.
हो, दोन बॅटरी.
ह्या बॅटऱ्या किती दिवसात खराब होत्यात?
अजून तर काय खराब झालेलं नाही.
ह्या दोन अडीच वर्ष बुवा, तरी दोन वर्षांची आहे वाटतं याला गॅरंटी.
हा, गॅरंटी दोन वर्षाची आहे, पण दोन वर्षात काय खराब झालेलं नाही.
हां हां
आपल्याला गरज नसेल तेव्हा काढून ठेवायची, चार्जिंग लावायची आणि काढून ठेवायची.
हां हां बरोबर. हम्म. याचा एक बॉक्स बॉक्स नाही का अवेलेबल तिकडे ठेवलेला आहे?
बॉक्स आहे ना, बॉक्स तिकडे ठेवलेला आहे घरी.
तुम्हाला बॉक्स दाखवतोच आता. आणि खूप चांगली पीठ आहे सुटकेसवनी. तर शेतकरी बंधूंनो चला, मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देईन. तुम्हाला जर कातर खरेदी करायची असेल ना तर अवश्य त्यांना संपर्क करू शकता, तुम्हाला ते कातर अवेलेबल करून देतील. तर माहिती कशी वाटली भरपूर शेतकऱ्यांना शेअर करा. कपाशीवाले, फळबागावाले त्यांचा खूप फायदा होईल, कारण की ते सांगतात आठ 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 दहा दहा वर्ष झाली कातर त्यांच्याकडे, पण कुठलीच कातर खराब नाही. तर तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, म्हणजे त्यांचा पण फायदा होईल. तर चला, अशाच चांगल्या एका माहितीमध्ये परत भेटूया आपण, तोपर्यंत धन्यवाद.